काय इष्टीतून आले ना?
हा, वीस.
काय झालं तुमचं?
काय ना, मग पाकिट काय मग आठवणच नाही राहिली काय घ्यायचं. मांडी ठेवतं काय माहिती, देणंच नाही.
मग त्याच्यात पाकिट विसरलं गाडीत?
हम्म, गाडी ते आधार कार्ड, पॅन कार्ड, दोन हजार रुपये.
त्याच्यात काय आधार कार्ड होतं का? बरं, मग ते कंडक्टरनी फोन केला तुम्हाला?
मला नाही केलं, जालिंदरने केलं.
मग सरपंचांना केला?
हा, सरपंच.
मग तुम्ही आलात ते न्यायला. कोणत्या कुठून बसले होते त्या इष्टीत?
गेले ते आळ्यापाट्या.
आळेफाट्यावरून बेल्यापर्यंतचा प्रवास केला.
हा.
काय नाव आहे तुमचं?
अं, माझं बबलू मेश्राम.
ही बॅग पर्स कुठं सापडली तुम्हाला गाडीत?
पर्स अं, बसमध्ये.
कोणती गाडी होती तुमची?
अं, ते कल्याण साकोरी.
कल्याण साकुरी. या कुठून बसल्या होत्या?
आडे आडेफाट्यावर गेल्यापर्यंत आले.
आळ्याफाट्यावरून बेल्यापर्यंत.
हां, तेव्हा त्यांची पर्स.
आणि मग बेल्याच्या पुढे निघाल्यावर गाडीत पर्स सापडली का तुम्हाला?
हां,
मग तुम्ही यांना कसं कॉन्टॅक्ट केलं?
कॉन्टॅक्ट ते बांगर नावाचे यांचे तिकडे पुढे आहेत ना, यांची पर्स खोलून बघितली तर त्याचं बांगर पण दिसलं, आधार कार्ड, पॅन कार्ड आणि पैसे पण आहेत दोन हजार रुपये.
हां
आणि जे प्रवासी होते ते बांगरच निघाले. मग त्यांच्या हाताने कॉन्टॅक्ट केला ना, आमचे जे साहेब आहेत तिथं आनंद शिंदे म्हणून, त्या साहेबाला कॉन्टॅक्ट केला आणि त्यांनी मग इकडे कॉन्टॅक्ट केला.
हां
मग साहेब म्हटलं ते पर्स पडली, तुमच्या कोणी ओळखीचे असेल तर त्यांना कॉन्टॅक्ट करा आणि सांगा.
सरपंच, तुमच्या गावच्या महिलेची पर्स गाडीत राहिली, ती सापडली आणि कंडक्टरांनी प्रामाणिकपणाने प- संपर्क साधून परत केली, काय सांगाल?
खरं तर मला फोन आला आमच्या गावचे सचिन बांगर म्हणून का कांचन ज्ञानदेव बांगर यांची पर्स राहिलेली आहे. मी त्या माझ्या चुलती आहेत, मी त्यांना फोन केला आणि गावात बोलावून घेतलं. मी खरोखर मनापासून आभार मानेन आमचे कंडक्टर साहेब मेश्राम साहेब ना, मेश्राम साहेबांचं, त्यांचे जे ड्रायव्हर आहे शिरसाट साहेब यांचा आभार मानेन. कारण आजच्या जमान्यामध्ये कुणी एवढं प्रामाणिक नाही. उद्या यांनी जर म- ठरवलं असतं तर ही पर्स ही दिली नसती तरी याला काही प्रूफ नव्हता. परंतु साहेबांनी खरोखर प्रामाणिकपणे कॉन्टॅक्ट केलं आणि गरजूपर्यंत त्याची वस्तू पोहोचवली. मी साहेबांचा मनापासून धन्यवाद करेन.